म्हण.
का रे काती, ते बाप अजून पर्यंत गेला बाहेर, मूत प्यायला गेला का माहित तिकडे अजून पडून आहे का तर अजून पर्यंत याचा आता पत्ता नाहीये.
पाहिजे.
का माहित कधी येतात घरी तर.
एन बाबा आता.
तेव्हा येईन, फोनही लावला तरी फोनही बंद दाखवला, फोन कुठे नेऊन टाकला का माहित.
मला तर दारूच्या दुकानामध्ये दिसले.
नाही रे, काही सांगतो तू.
तिथं पडून होती.
येऊ दे आता घरी, पाय मग तू आता काय करतो मी.
हे आले बाबा मूत पिऊन.
No, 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 no.
हो कार्तिक, हो कार्तिक,
तुम्ही मूत पिऊन आले का दारू पिऊन आले का? एक बुक्का मारी.
लो बोलून राहिला रे तू. हो सुट्या काय हो तू आली त्या पित्तलचा बदमाश.
तुम्ही किती वेळची बाहेर गेले हा, आणि तिकडून मूत पिऊन आले. मी डब्यात पैसे पाहिजे, सामान आणायचे, सामान ठेवलं तुम्ही काल, हा त्याच्यात काहीच दिसले नाही. मला घरात तेल नाही आहे. तुम्ही मूत प्यायला गेले तिथं दारू पैसे घेऊन. हा लोक म्हटलं कुठच्या कुठे चालले, हा तरक्की करून राहिले, हा घर मोठं करून राहिले तुम्ही ज्या जागी त्याच जागी आहे, दारू पिऊन पिऊन दारू पिऊन पिऊन.
आता आले.
हा आले पैसे का नेले दारू प्यायले, आले पैसे का दारू प्यायला नेले. घरात दाणा यायला लागलं तर लेकरं पाहिजे तर असे. हा त्या लेकराला जर काही लागलं तर काय आणून देऊ?
लोक भलेच तरक्की करून राहिले, भलेच बंगले बांधले लोक ना.
बंगले तर नाही बांधले, कमसे कम चांगले तर राहून राहिले. तुमचं दारू पिऊन तुमचं दारू पिऊन थोडी तिथं ओढून राहिले रस्त्यानं.
मी काय तुला मारून आलो काय?
तुम्ही डोळ्यात डाले डोळ्यात डाले तिथं मार.
कोण सांगे तुला पडलो म्हणून?
मला प्रेमच सांगे.
ताब्या डोम्या. हो सुद्धा इकडे ये इकडे. कोण सांगे तुला बदमाशा? कोण सांगे तुला? कोण सांगे तुला? कोण सांगे?
मी बोलून तुम्ही दिसली मला बोलून.
त्याने मारून काय करताय?
मी तुला कुठं पडलो?
दिसते ना अवतार दारू प्यायचा.
दारू आहे काय?
नाही काय मूत आहे का मग कधीच?
सरकी बोलत जाय.
हलकीच बोलत आता कुठं कुठे चाललंय बाया, तुमच्या भरशावर नाही राहून राहिल्या दारू पिणाऱ्या माणसाच्या भरशावर.
बायानं भरलीच तू उन्नती गेली.
नाही तुम्ही जर दारू पिऊन राहिला ना तर बाय लेकरं तसेच तसेच राहील उघडे.
कायची उघडे राया? मोठ्या बाया चंद्रावर चालल्या.
चंद्रावर नाही झालं, कमसे कम लेकर घेऊन पोसून तर राहिल्या ना नवऱ्याच्या भरोश्यावर.
नवऱ्याच्या भविष्यावर नवरा आहे म्हणून
याची याची नवरी राहत नाही ते त्याच्या बायका राहत नाही का मग?
ते असेच मग फिरते गल्ल्या गुल्ल्या रस्त्यानं.
मूत पिऊन आले बाबा.
हो चालले मोठे इथं शिकवाले. मूत प्याचं काम आहे रोजचं, दारू प्याचं बस कामाला चाललो म्हणजे चाललो.
भल्ली तू आवडी हुशार पाहिजे बायको.
हा
तर घरात पुरं मागं सत्यानाश होतो घराचा.
बाबा किती वेळ फोन लावून राहिली, फोनही नाही उचलत. कुठे नेऊन टाकला फोन?
एवढं अर्जंट होता तुला फोन उचलू तुझ्यावाला?
नाही फोन कायसाठी आहे मग?
तुला मंत्री संत्री का फोन उचलू मी?
मंत्री नाही बाय, पण अधिकार आहे,
कायचा अधिकार?
लग्न करून आणलं.
लोक का बाया का आणते घरी? हो कार्तिक, पाणी आण प्यायला ग्लास.
No, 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 no.
घ्या पाणी.
No, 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 no.
पाणी कसं लागू राहिलं बे हे? काय त्यातलं आणलं पाणी? अबे हे तर मुतल्या वाटलं बे. भोसूचा पोट मुतला गिलासात आसुराला भोसूचा. पुरी दारू सुधरून गेली होती त्या पा पोट.
घ्या ना, तुम्हाला मूत प्यायचं सवय आहे बाहेर आणि तुम्ही आता पाणी मागितलं तर खरंच मुतला तो गिलासामध्ये, आणलं आणि तुम्हाला पाजाले. घ्या आता प्या.
No, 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 no.